रामकृष्ण हरी. आज आपण भंडारा डोंगर या ठिकाणी आलेलो आहोत.
श्री क्षेत्र
हा, श्रीक्षेत्र भंडारा डोंगर, ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी आपली साधना केली आहे का नाही?
साधकीय जीवन.
हा, साधना काल असणारा हा भंडारा डोंगर आहे. या भंडारा डोंगरावरती आलेलो आहोत. सर्व उमरेकर भजनी मंडळी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, सर्वजण आज या ठिकाणी आहेत. आमचे गाडी मालक, चालक सर्व असणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी या भंडारा डोंगरावर येण्याचा योग आलेला आहे. गणेश महाराज आपल्याला दोन शब्द बोलतील, या भंडारा डोंगराचं काय महत्व सांगतील. सांगा महाराज, तुकाराम महाराजाची ही साधना भूमी आहे.
राम रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातला बराचसा काळ तुका म्हणे आम्हा एकांताचा वास या उक्तीप्रमाणे तुकोबारायांच्या जीवनातील बराचसा काळ साधना भूमीतला त्यांची जी साधना त्यांनी केली तो कालावधी याच डोंगरावर गेला. त्या डोंगराचं नाव आहे श्रीक्षेत्र भंडारा डोंगर.
या ठिकाणी भव्य दिव्य हे मंदिराचं काम चालू आहे. जवळजवळ दीडशे कोटीच का? हा, सुंदर असं काम चालू आहे आणि या ठिकाणी आपणा सर्वांना येण्याचा योग प्राप्त झालेला आहे. बोला, भंडारा डोंगरावर आपण आलात,
आनंद बोला, आनंद झाला,
आनंद झाला.
समाधान झालं.
बोला महाराज.
बोलले महाराज, आता काय नाही, महाराज झाला, समाधान झालं.
हा,
म्हणले
बरं, मी बोलू दोन शब्द या इकडे. हो.
काय?
रामकृष्ण हरी. आज सर्व उमरेकर भजनी मंडळी सर्वांच्या सोबत आम्ही आज या ठिकाणी भंडारा डोंगरावरती आलेलो आहोत. खूप दिवसांनी या ठिकाणी येण्याचा योग आला. तुकाराम महाराजांची ही तपोभूमी आहे, ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी साधना केलेली आहे. या ठिकाणी भव्य असं मंदिराचं काम चालू आहे. ते सुद्धा या ठिकाणी पाहण्याचा योग आलेला आहे. लवकरच असणारे हे मंदिर सुद्धा पूर्ण होईल. याच्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे आणि आनंद वाटला. सर्व भजनी मंडळी सोबत असल्यामुळं अति आनंद या ठिकाणी वाटत आहे. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.